बंदच होईना ऑप्शन, म्हणून अपडेट आले वाटतं. हॅलो, स्वागत आहे तुमचं live ला मित्रांनो. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा आणि कोणत्या जिल्ह्यातून बघता ते कमेंट करा मित्रांनो नक्की. दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. कुठून लाईव्हला आहात कमेंट करा मित्रांनो. लाईव्ह कुठून बघता कमेंट करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. चॅनल सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलवरती. लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईव्हला लाईक करा. कुठून बघता लाईव्ह कमेंट करा. दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. कमेंट करा कोणत्या जिल्ह्यातून लाईव्ह बघता तुम्ही. चॅनल सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलवरती. लाईव्हला लाईक करा. कुठून लाईव्ह बघता कमेंट करा मित्रांनो. काय म्हणते दिवाळी मग तुमची? दिवाळीच्या तुम्हाला शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
स्वागत आहे तुमचं लाईव्हला. चॅनल सबस्क्राईब करा नवीन असताल तर चॅनलवरती, आणि लाईव्हला लाईक करा, चॅनलवरती कमेंट करा मित्रांनो. कुठून लाईव्हवरती कमेंट करा, कुठून लाईव्ह बघता तुम्ही. सुरेश दादा good morning, good good good. जय हिंद. सुरेश उराडे, जय हिंद दादा. तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. काय चाललंय दादा मग तुमचं? दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला हार्दिक हार्दिक. सुरेश उराडे, बांद्रा डिस्ट्रिक्ट. जय हिंद दादा. Indian army. Bandra district. स्वागत आहे दादा तुमचं लाईव्हला. सल्यूट आहे तुम्हाला एकदा डबल. जय हिंद आर्मीला. दिवाळीच्या तुम्हाला अजून शुभेच्छा डबल एकदा. मी लातूर जिल्ह्यातून बोल लातूर जिल्ह्यातून लाईव्ह करतो मित्रा दादा. तुम्ही प्रॉपर कुठले दादा? Proper. Hello hello. Proper गाव कोणते दादा तुमचं?
तर थंडी काय तेवढी नाही मित्रांनो आपल्याकडं. दिवाळीत थंडी खूप असते पण थंडी काय नाही आहे, कमीच प्रमाणात आहे थंडी ह्या वर्षी. आता इथून पुढं दिवाळीच्या नंतर काय थंडी वाढली तर वाढेल, थंडी तरी तर नाही आहे सध्या. तिकडं कशी आहे तुमच्याकडे थंडी कशी आहे? जास्त नाही आमच्याकडे थंडी. तुमच्याकडे थंडी कशी आहे सांगा, कारण की पाऊस पडून सुद्धा थंडी नाही, गरमी होऊ लागली आहे आणि मी टोपी घातली आहे. <laughs> थोडीफार आहे थंडी, जास्त नाही. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो आणि कमेंट करा मित्रांनो तुमचा कोणता जिल्हा आहे, कारण की तुमच्या जिल्ह्याविषयी आम्हाला थोडीफार माहिती समजेल तुम्ही जर कमेंट केली तर, सांगितलं तर. तुमच्या जिल्ह्याबद्दल आम्हाला कळवा, कुठला जिल्हा तुमचा, आणि त्याच्यामध्ये कमेंटमध्ये सांगा मित्रांनो तुमच्या जिल्ह्यामध्ये बघण्यासारखं काय आहे. कधी आम्ही आलो तर आम्हाला बघणं हो असं काहीतरी माहिती भेटते तुम्ही सांगितलं तर. तुमच्या जिल्ह्यामध्ये काय बघायसारखं कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, कारण की आमचा कधी दौरा झाला तर आम्ही तिथे जाऊन बघू शकतो की बाबा आमच्या मित्रांनी हे सांगितलं आम्हाला बघण्याचं, तर आमच्या जिल्ह्यामध्ये हे आहे. तर स्वागत आहे तुमचं. सईद good good Indian Army, Bandra district, Maharashtra. जय हिंद दादा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की तुम्हाला माझा व्हिडिओ आल्यानंतर तुमच्या चॅनल तुम्हाला पहिलं माझा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईव्हला लाईक करा, कमेंट टाका, तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे कमेंटमध्ये सांगा मित्रांनो तुमचा जिल्हा कोणता आहे.
राम राम. मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. चॅनल सबस्क्राईब करा पहिल्यांदा, कारण की ज्यावेळेस माझा व्हिडिओ येईल तर पटमने तुम्हाला तुमच्या चॅनलवर व्हिडिओ बघायला भेटेल. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलवरती नवीन असताल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ॲनिमल कॉमेडी चॅनल आहे आपलं. चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघायला भेटेल मित्रांनो त्या चॅनलवरती. त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला कमेंट करा मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातून लाईव्ह बघता तुम्ही. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ओके बाय, भेटू साडेआठला मित्रांनो. तोपर्यंत जेवण बिवणं करा, तयार राहावं लाईव्हला साडेआठला.